नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता हॉटेलवरती सत्या रव्याला म्हणत असतो, अरे रव्या, तू फक्त बोलायला इकडे बोलावलंय की जेवायला बी देणार आहे? तेव्हा रवी म्हणू लागतो, सत्यदा लगेच मागवतो मी. आता मात्र त्याच वेळेस सत्याचं लक्ष जातं तर दरवाजात निरूपा, पंकज, देविका आणि सुधाकर भाऊही आलेले असतात. आता मात्र सत्या लगेच त्या चौघांकडेही बघू लागतो. त्याच वेळेस निरूपा पटकन आतमध्ये येते आणि म्हणू लागते, रव्या बघ, आम्ही तुला सरप्राईज दिलं की नाही तुझ्या हॉटेलवरती येऊन, मागव आता पटकन आमच्यासाठी काहीतरी, कुठे बसू आम्ही? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, अगं आई, पण तुम्ही असे अचानक इकडे कसे आलात? आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, अरे म्हणजे आम्ही कसं म्हटलं की सगळी फॅमिली गेल्यानंतर ना रव्याला सरप्राईज होईल, पण हे दोघे इकडे कसे, आम्हाला तर ठाऊकही नव्हतं. आता मात्र मीरा आणि सत्या दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, अरे बाप, तू इकडे काय करायलाय? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित, ते सरप्राईज द्यायचं होतं ना म्हणून. आता मात्र सुधाकर भाऊंच्या सगळं लक्षात आलेलं असतं. निरूपा लगेच म्हणू लागते, चला चला द्या ना सोडून, आता घ्या बरं बसून पटकन, आपणही जेवण करून घेऊया. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, थांब निरूपा, आपण इथे थांबणार नाही आहोत, आपण लगेच घरी जाणार आहोत. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, अहो असं काय करताय, आता आलोय हॉटेलमध्ये तर जेवण करून जाऊया की, घरी जाऊन कोण स्वयंपाक बनवेल ना. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, बाईसाहेब मी तुमचा सगळा स्वयंपाक करून ठेवला होता, मी मगाशीच बोलले होते ना. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ निरूपाकडे रागाने बघू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता रोज रोज ते आमटी भात खाऊन कंटाळा आलाय ना, म्हणून म्हटलं की नवीन काहीतरी खावं. चल रव्या, वेटरला बोलव, आम्हाला इथे कुठेतरी बसवायला जागा बघणार आहे. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा नाही म्हटलं की नाही, लगेच निघायचं घरी. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, बाबा बसूया की, आता आलोय तर जेवण करून जाऊया. आता मात्र लगेच रवी म्हणू लागतो, पण आई. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगं मीरा, पण तू इकडे काय करायली, तुम्ही दोघे भेटणार होता का इथे? आता मात्र लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ निरूपा, त्यांचं आधीच ठरलंय, त्यांना जेवू दे, आपण चला इथनं. आता मात्र त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, नाही नाही, असं कसं जाता येईल, आता रव्याच्या हॉटेलमध्ये पहिल्यांदा आलो की नाही आपण, मग रव्या अरे बोलव की वेटरला आणि ह्या सगळ्यांना खुर्च्या असे एकमेकांना खेटून घे, म्हणजे कशी आपली फुल फॅमिलीचंच जेवण होईल की नाही, तुला भारी सरप्राईज दिलं की नाही आम्ही सगळ्यांनी. आता लगेच निरूपा वेटरला आवाज देऊ लागते आणि म्हणू लागते, हा जो टेबल आहे ना याला दुसरा टेबल जोडा आणि आणखीन काही खुर्च्या आणा, म्हणजे कसं ना आमची संपूर्ण फॅमिली जेवेल. आता मात्र निरूपा लगेच सगळ्या खुर्च्या एकत्र करते आणि आता लगेच मीरा आणि सत्याच्या टेबलवरती ज्या फुलाच्या पाकळ्या ठेवल्या असतात त्या काही उचलते आणि लगेच बाजूच्या टेबलवरती नेऊन ठेवते आणि म्हणू लागते, आम्हालाही भारी वाटेल ना या पाकळ्या. आता मात्र लगेच सत्या आपल्या बापाला म्हणू लागतो, बाप तू इकडे बैस, मी इकडून बसतो, धूमकेतू तुझ्याजवळ बसेल. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ सत्यावरती रागवतात आणि म्हणू लागतात, सत्यजित असं काय बी होणार नाही, तू मीराजवळ बैस, मीरा बैस पटकन. आता मात्र लगेच मीरा सत्याजवळ येऊन बसते. आता लगेच इथे सत्या रागानेच मीराकडे बघत असतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, अरे रव्या, आता काहीतरी मागव की आमच्यासाठी छान असं. तेव्हा लगेच रवी आता वेटरला आवाज देतो आणि इथे सगळ्यांसाठी सूप मागवलेलं असतं. आता मात्र लगेच रवी म्हणू लागतो, हे ना सूप आहे, तुम्ही एवढं सूप संपवा तोपर्यंत तुमच्यासाठी छान छान डिशेस बनवले जात आहेत आणि लगेच गरमागरम ते येणार आहे तुमच्यासाठी बरं का. आता मात्र सर्वजण खूपच खुश असतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अरे बापरे सूप, आमच्याकडे तर कोणी आजारी पडलं की त्याला आम्ही असं सूप बनवून देतो. आता मात्र देविका, पंकज आणि निरूपा तिघेही मीराला हसू लागतात. सत्याला मात्र राग येतो. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, मम्मा कसं आहे ना, काही लोकांना ना हॉटेलवरती आलं ना काही मॅनर्सच नसतात, त्यांना काही माहीतच नसतं गं, कसं माहीत असणार, ते त्या क्लासचे नसतातच ना. आता मात्र सत्याला पंकजचा खूपच राग आलेला असतो, पण तरीही आता रवी लगेच विषय बदलतो आणि म्हणू लागतो, चला चला पिऊन बघा बरं कसं झालंय. आता सर्वजण सूप पितात आणि म्हणू लागतात, खरंच खूप छान झालंय, एकदम भारी, खरंच मस्त झालंय. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, हे बघा आता आपली फुल फॅमिली इथे आली की नाही माझ्या हॉटेलवरती, त्यामुळे तुमचं सगळ्यात आधी सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता मात्र लगेच इथे देविका रवीला thank you म्हणू लागते. त्याच वेळेस आता रवी म्हणू लागतो, आजपर्यंत आपल्या घरात फक्त पुरुष जास्त होते. हे बघा आता दादा, पंकज दादा, मी आणि बाबा आणि मुलगी फक्त एकच होती, आपली आई. आता मात्र सुधाकर भाऊ हसू लागतात आणि म्हणू लागतात, मुलगी आणि ही. आता मात्र लगेच रवी म्हणू लागतो, म्हणजे लेडीज लेडीज म्हणायचे मला, पण आता कसं आपली आई एकटी होती की नाही, मग तीच सगळं सांभाळायची. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो सगळं सांभाळायची आणि कटकारस्थानही खूप करायची. या असल्या बाया कटकारस्थान करण्यामध्ये खूपच माहीर असतात. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा लगेच मीरा आता सत्याला खुणावते आणि गप्प बसा असे म्हणू लागते. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, ए दादा तू शांत बैस ना, मी काय म्हणत होतो, आपल्या घरात लेडीज फक्त एकच होती, पण आता आपल्या ह्या वहिनी आल्या आणि आपलं घर एकदम भरभरून गेलं. आता आपल्या घरात 3 लेडीज झाल्या, त्यामुळे सगळ्यांचं माझ्या हॉटेलवरती स्वागत आहे. आणि आता मी तुमच्यासाठी छान छान डिशेस बनवलेत बरं का माझ्या हाताने. आता मात्र लगेच रवी म्हणू लागतो, आता कसं आहे आपल्या घरचा भक्कम पाया म्हणजे कोण? त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, आपल्या घरचा भक्कम पाया फक्त आपली मम्माच आहे, तीच घर चालवते आणि तीच घराचा भक्कम पाया आहे बरं का. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो भक्कम तर आहे निरूपा, पण सगळ्यांना पायाखालीच तुडवत असते. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. ती रागाने लगेच सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या आता लगेच हसू लागतो. आता मात्र लगेच रवी म्हणू लागतो, सत्यादा शांत हो ना, असं काही बोलू नको बरं, प्लीज शांत हो. त्याच वेळेस आता लगेच मीरा विषय बदलते आणि म्हणू लागतो, रवी भाऊजी हे सूप कोणी बनवलं? खरंच खूप भारी झालं या. तेव्हा रवी म्हणू लागतो, हे ना दुसऱ्या शेफनी बनवलं, त्याची स्पेशालिटी हे. आणि आता पुढचं जे काही तुम्हाला जेवण येणार आहे ना ते मी माझ्या हाताने बनवलं, तुमच्यासाठी स्पेशल आहे बरं का. आता मात्र लगेच इथे देविका म्हणू लागते, रवी तुझ्या डोक्यात कसं आलं हे शेफ होण्याचं? खरंच किती भारी स्वयंपाक बनवतो तू, किती छान जेवण बनवतो ना. आता मात्र लगेच रवी म्हणू लागतो, वहिनी मला सुरुवातीपासूनच शेफ बनायचं होतं. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, म्हणजे आईंच्या हातचं छान छान जेवण करूनच तुझ्या डोक्यात ही आयडिया आली असेल की नाही. आता निरूपा खूपच खुश होते आणि हसू लागते. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, हो या निरूपाच्या हातचं खाऊनच त्याच्या लक्षात आलं की बाबा एवढं वाईट जेवण माणसाने खाऊ नये, माणसाने चांगलं पण खायला पाहिजे इतरांसारखं. म्हणूनच त्याने ठरवलं की आपण स्वतःच जेवण बनवायचं, ते पण छान पद्धतीने. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पनोती गप्प बैस ना, तुला काय प्रॉब्लेम आहे रे. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित चल पटकन आवर बरं. आता सर्वजण सूप पिऊन घेतात. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, रव्या सूप पिऊन झालं, आता बोलव, मागवायचं आहे ना तुला, काय मागव. त्याच वेळेस आता लगेच इथे रवी सगळ्यांसाठी छान अशी डिश घेऊन येतो. आता मात्र लगेच इथे सत्य आपल्या बापाच्याही ताटात वाढतो आणि स्वतःलाही घेतो. आता मात्र इथे पंकजही निरूपा आणि देविका दोघींच्याही ताटात वाढतो. आता मात्र सत्याने इथे मीराच्या ताटात वाढलेलंच नसतं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित मीराला वाढ की. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, घरी स्वतःच वाढते ना सगळ्यांना, मग घेईल की इथे पण हाताने. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही या सत्या, तू वाढ म्हटलं की वाढायचं. आता लगेच सत्या इथे मीराच्या ताटात वाढतो आणि मीराला खुणावतो. आता मात्र मीराही हसू लागते. त्याच वेळेस आता इथे सर्वजण जेवण करण्यास सुरुवात करतात. तेव्हा रवी म्हणू लागतो, कसं झालं मला सांगा बरं का. आता मात्र देविका लगेच एक घास खाते आणि म्हणू लागते, खरंच रवी खूप छान झाला. त्याच वेळेस इथे मीराला काही ते काट्या चमच्याने खायला जमत नसतं. आता इथे सत्यालाही ते जमत नसल्यामुळे तो स्वतः हातानेच खाऊ लागतो. त्याच वेळेस आता मीरा ते चमच्याने खाता येतं की काही याचा प्रयत्न करत असते. आता मात्र लगेच तिच्या चमच्याने तिला काही खाता येतच नसतं, त्यामुळे तिच्या चमच्यात जे सोयाबीनचं बोंड आले असतं ते उडतं आणि सत्याच्या ताटात पडतं. आता मात्र निरूपा, पंकज, देविका जोरजोरात मीराला हसू लागतात. तेव्हा लगेच सत्या आता मीराच्या हातनं ते चमचे ओढून घेतो आणि बाजूला ठेवतो आणि म्हणू लागतो, बाप तुझ्या सुनेला सांग, जर चमच्याने खाता येत नसेल ना तर हात आहे आपल्याला, हाताने खावं. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, मामा कसं आहे ना, काही लोकांना ना हॉटेलमध्ये काटे चमचे वापरायचे असते ना, हे काही जमतच नाही, पण वापरले पाहिजेत ते, कसं वाटतं ते हाताने खाणं. आता मात्र लगेच सत्या आपल्या हातात चमचा घेतो आणि म्हणू लागतो, ए फुसक्या, हे बघ आपल्याला कुणाचा बी चमचा बनायला आवडत नाही, आणि कुणाच्या बी पाठीत सुरा खुपसायला तर बिलकुलच आवडत नाही आणि काट्याने काटा आपल्याला काढताच येत नाही, नीट लक्षात ठेवा. आता मात्र लगेच रवी म्हणू लागतो, ए दादा शांत हो ना, कशाला उगाच तू काही बोलतोय. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, ए रव्या तू मला कशाला शांत बसवतो रे, केव्हाच बघतो यांचं दात काय काढतायत, काय काय बोलतायत, याला सांग की ह्या फुसक्याला गप्प बसायला. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, हे बघ सत्या, तुम्हाला काही म्हणायचं नाही, मी ऐकून घेणार नाही. आता मात्र रवी लगेच त्या दोघांनाही शांत करतो आणि म्हणू लागतो, डिश कशी झाली सांगा बघू. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, भाऊजी खरंच खूप छान झाली या. त्याच वेळेस आता लगेच देविका मीराला म्हणू लागते, देविका मीराकडे बघत असते आणि म्हणू लागते, काय गं आज काही स्पेशल होतं का मीरा, तुम्ही दोघे इकडे आलात, असा टेबल सजवलाय, काही स्पेशल आहे का खास? आता मात्र मीरा गप्प बसलेली असते आणि सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, तुला काही प्रॉब्लेम आहे का, माझ्या भावाचं हॉटेल आहे ना, त्याने सजवलं आहे ना, मग तुला काही प्रॉब्लेम आहे का? आता मात्र लगेच पंकज म्हणू लागतो, ए तिच्याशी नीट बोलायचा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, मग तिला काय प्रॉब्लेम आहे, टेबल सजू नाही सजू, जेवण करून घे ना गुपचूप. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, हे बघा आता आपण इथे सगळेजण जमलो आहोत की नाही, मग ना आपण आपल्या फॅमिलीच्या सगळ्या गप्पा आपल्या वहिन्यांना सांगू, म्हणजे ते आपण आपल्या घरात कसं सगळं मिसळून जातील, हो की नाही? आता मात्र लगेच देविका म्हणू लागते, हो हो चालेल चालेल, पण प्रश्न मी विचारणार सगळ्यात आधी. आता मात्र लगेच रवी म्हणू लागतो, ठीक आहे वहिनी, तुला विचारायचं आहे ना तर विचार. आता मात्र लगेच इथे देविका म्हणू लागते, मी पहिला प्रश्न मीराला विचारेला. लगेच देविका मीराला म्हणू लागते, मीरा तुझं लग्न कसं झालं गं, म्हणजे आमच्या आधी झालं आहे ना तुमचं लग्न, मला माहिती नाही आहे, म्हणजे लव्ह मॅरेज झालं की अरेंज मॅरेज झालं, कुठे भेटला तुम्ही, काय झालेलं आहे तुमचं, म्हणजे सांग ना पहिली स्टोरी मला. आता मात्र मीरा सत्याकडे बघू लागते. तेव्हा लगेच आता निरूपा आणि पंकज घाबरतात, अरे बापरे, म्हणजे मीरा आणि पंकजच्या लग्नाचं हे सगळं सांगतात की काय. आता मात्र लगेच सत्य हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, अरे बाबड्या, तू हिच्याबरोबर एवढ्या गुलुगुलू गप्पा मारत असतो, तू हिला सांगितलं नाही. आता मात्र लगेच देविका म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, मीराचं लग्न कसं झालंय तुला सांगू का मी? त्याच वेळेस आता निरूपा विषय बदलण्यासाठी रवीला म्हणू लागते, अरे रव्या या नाश्त्यामध्ये ना जरा मीठ मिरची कमी वाटते ना. तेव्हा लगेच पंकज आता म्हणू लागतो, हो हो खरंच कमीच वाटते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, निरूपा अगं तुझ्या जिभेला काही चव आहे की नाही, मीठ मिरची कमीही नाही आणि जास्तही नाही, बरोबर आहे. आणि मीठ कसं लावायचं, मिरची कशी चोळायची हे मला चांगलंच माहिती आहे, सांगू का मग? त्यामुळे विषय बदलू नको आता, हिला माहिती करून घ्यायचं आहे ना लग्नाबद्दल, मग त्यामुळे तिला कळलं पाहिजे की नाही. आता मात्र लगेच देविका म्हणू लागते, हो सांग ना मीरा कसं झालं तुझं लग्न. आता मात्र निरूपा आणि पंकज इथे सत्याला खुणावून नको सांगू म्हणत असतात, पण मात्र सत्याने ठरवलेलं असतं यांची चांगली जिरवायची. आता मात्र सुधाकर भाऊही सत्याला नाही म्हणत असतात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही नाही बाप, हिला जाणून घ्यायचं आहे की नाही, मग हिला कळायलाच हवं. आता ह्या बबड्याने तिला आधी सांगायला होतं पण आता सांगितलं नाही त्याला आपण काय करणार. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, कसं आहे ना, या धूमकेतूचं ना नशीब चांगलं होतं म्हणून या फुसक्याबरोबर लगीन होता होता राहिलंय तिचं, पण एवढं पण नशीब चांगलं नव्हतं, कारण या निरूपासारखी सासू शेवटी तिला भेटलीच. आता मात्र लगेच देविका म्हणू लागते, पंकज हा काय बोलतोय, म्हणजे काय म्हणायचं याला? आता मात्र पंकज म्हणू लागतो, बेबी तू तिच्याकडे लक्ष देऊ नको. लगेच आता इथे सत्य म्हणू लागतो, लक्ष देऊ नको तिच्याकडे म्हणजे? अरे मीराचं लग्न कसं झालं, कुणाबरोबर जमलं होतं हे सांगायला पाहिजे की नाही? आणि हे फुसक्या सगळं सांगू दे की आता तिला माहीत करून घ्यायचंय ना. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, तुझा हा बबड्या आहे ना हा पहिल्या लग्नातनं पळून गेला होता. आता मात्र इथे देविकाला तर धक्काच बसतो. तेव्हा देविका पंकजला म्हणू लागते, पंकज हे सगळं काय आहे? म्हणजे तुझं आधी लग्न ठरलं होतं आणि ते पण या मीरा बरोबर, पण का मीराशी तुझं लग्न? आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, कारण तुझा हा जो बबड्या आहे ना हा पैशासाठी काहीही करू शकतो. आता मात्र पंकज आणि निरूपा तोंडाला हात लावून सत्याला शांत बस असे म्हणत असतात, पण मात्र सत्या म्हणू लागतो, तुझा हा बबड्या ना पैशासाठी काहीही करू शकतो आणि म्हणूनच तर पैशासाठी धूमकेतूबरोबर लग्नाला तयार झाला होता, याने बापाला फसवलंय पैशासाठी. आता मात्र पंकजलाही खूपच राग येतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. तेव्हा पंकज आता सत्याला म्हणू लागतो, ए सत्या तू गप्प बैसा, आता एक शब्द जरी बोलला ना तर बघ. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, काय करणार आहे तू? आता मात्र पंकज लगेच सत्याला बोट दाखवत असतो. त्याच वेळेस सत्या आता त्याचं बोट पकडतो आणि म्हणू लागतो, बोललो होतो ना मी, मग आता जे काही सांगतोय ना ते खरंच सांगतोय. तुझं धूमकेतूशी लग्न ठरलं होतं आणि पैशासाठी तू या लग्नाला तयार झाला होता. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, ए फक्त बाबांनी माझ्यासमोर पैशाची ऑफर ठेवली होती म्हणून मी या लग्नाला तयार झालो होतो, नाहीतर या असल्या पोरीला मी माझ्या दारात सुद्धा उभी करणार नाही असे म्हणून आता लगेच इथे पंकज मीराकडे बोट दाखवत असताना सत्या लगेच त्याचं बोट पकडतो आणि म्हणू लागतो, ए माझी बायको या, तिच्याकडे बोट दाखवायचं नाही, एवढी हिंमतही करायची नाही असे म्हणून सत्या आता कडाकडा इथे पंकजचं बोट मोडतो. आता मात्र पंकज जोरजोरात ओरडत असतो, मम्मा माझं बोट मोडलं. आता मात्र निरूपाही सोड सोड म्हणत असते, पण मात्र सत्या टेबलवरती ते पंकजचं बोट ठेवतो आणि वरून बुक्क्यांनी खूपच मार देत असतो. आता मात्र इथे पंकजच्या बोटाला खूपच मार लागलेला असतो, तो जोरजोरात ओरडत असतो. आता मात्र इथे सत्याने हॉटेलवरती आलेल्या निरूपा पंकजची चांगलीच जिरवलेली असते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.